चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथे गायरान जमिनीवरील माती उपशामुळे आदिवासी समाजात तीव्र संताप. चांदवड प्रतिनिधी. चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही गावातील गायरान जमीन गट नंबर 402/403 या जमिनीवर उदरनिर्वाह करणाऱ्या आदिवासी समाजावर मोठा अन्याय होत असल्याचा आरोप होत आहे. रस्त्याच्या कामासाठी मोठ्या प्रमाणावर माती व मुरुम उपसा केला जात असल्याने शेती पूर्णतः निकामी होण्याची भीती निर्माण झाली आहे. या प्रकारामुळे आदिवासी समाजात तीव्र आक्रोश व्यक्त केला जात आहे. नेमकी घटना काय? वणी ते तळेगाव रोही महामार्गाच्या कामासाठी PPCPL supply project कंपनीमार्फत हायवा वाहनांच्या सहाय्याने गायरान जमिनीतील मातीचा मोठ्या प्रमाणावर उपसा सुरू आहे. या गायरान जमिनीवर आदिवासी समाज पिढ्यानपिढ्या आपला उदरनिर्वाह करीत असून हा उपसा सुरू राहिल्यास त्यांच्या जीवनमानावर गंभीर परिणाम होणार आहे. ग्रामपंचायतीच्या ठरावावर प्रश्नचिन्ह. आदिवासी नागरिकांनी या कामाला विरोध केला असता संबंधित ठेकेदार व कामगारांकडून तहसीलदारांना रॉयल्टी भरलेली असून ग्रामपंचायतीचा ठराव घेतलेला आहे, असे सांगण्यात आले. मात्र या संदर्भात कोणतीही ग्रामसभा घेण्यात आलेली नसून ग्रामपंचायत ठरावामध्ये हा विषय मांडलेलाच नाही. हा ठराव ढाब्यावर बसून करण्यात आल्याचा गंभीर आरोप आदिवासी नागरिकांनी केला आहे. मिलीभगतीचा आरोप आणि इशारा. या कथित बेकायदेशीर ठरावामध्ये सरपंच, ग्रामसेवक, काही ग्रामपंचायत सदस्य तसेच ठेकेदार यांची मिलीभगत असल्याचा आरोप होत आहे. गायरान जमिनीतील माती उपसा सुरू राहिल्यास आणि विरोध करताना आदिवासी समाजावर काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित ठेकेदार, सरपंच, ग्रामसेवक व मिलीभगत करणाऱ्यांवर राहील. आंदोलनाचा पवित्रा. तहसीलदार अनिल चव्हाण यांनी तात्काळ या प्रकरणात लक्ष घालून माती उपसण्याचे काम त्वरित बंद करावे, अन्यथा आदिवासी समाज चांदवड तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन व उपोषण करेल, असा इशारा देण्यात आला आहे. RKS न्यूजसाठी सुखदेव केदारे, तळेगाव रोही.
रॉयल्टी आहे.
सगळी आहे?
हो.
ठराव कोणा दिलाय तुम्हाला?
ग्रामपंचायतने.
कोणत्या ग्रामपंचायतीनं?
रोही तळेगावचे.
हा, नाव घ्या, कोणाचं, सरपंच कोण आहे?
सरपंच आपले जिरे साहेब आहे ना.
जिरे साहेब. अच्छा, पुऱ्या ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन का पुऱ्या
हो, सर्व सदस्यांच्या सह्या वगैरे हो.
सगळ्या सह्याच्या? मार्चिंग मिटिंग की तुमच्या ग्रामसभेवर?
त्यांनी ग्रामसभेवर घेतली असेल, मला ते काय माहित नाही. त्यांनी दिली आम्हाला ठराव.
हा. अच्छा, नमस्कार. आज 6 तारीख 2026 याच्या अंतर्गत हे जे आमची गायरान जमीन आहे, तीन पिढ्या झाल्या आम्ही कसंच असलेली जमीन, याच्यावर ग्रामपंचायतीने काय केलं ना, ग्रामसभेत ठराव घेतला, फक्त मार्चिंग मिटिंगमध्ये याने ठराव घेतला. आणि हे तुमचं नाव सांगा बरं आता, सांगा, कॅमेरे सांगा, नाव सांगा.
माझं नाव का?
हो हो सांगा.
शेवाळे.
शेवाळे, सांगा.
काय सांगायचं?
बोला, तुम्हाला काय बोलायचं बोला ना. परत तुम्ही रायती फाडली आहे?
हो, रॉयल्टी पाहिजे.
हा हा, किती प्राची फाडली तुम्ही?
3 लाखाची रॉयल्टी पाहिजे.
3 लाखाची. 3 लाखाची रायती फाडल्यानंतर परत तुम्ही रिन्यू करणार का?
हो.
हा, बर. आता समजा ही माती कुठे जाणार तुमची?
मुरुम आहे, मुरुम माती नाही, मुरुम.
बर, मग बरं, ही काळी माती बाजू लावली, हा मुरुम घेऊन चालले, कुठे चालला बरं?
हा. हा मुरुम शासनाच्या अंतर्गत MSIDCचं काम चालू आहे तळेगाव साळसाणे रस्त्याचं.
हा हा हा,
त्या रस्त्याच्या भरावाला हा मुरुम चाललाय.
शासनाचा GR आहे का आपल्याकडे?
हो, शासनाचा GR आहे.
दाखवा बरं तुमचा GR पुढे.
कोणत्या संदर्भातला GR?
या दोन समजा तुम्ही आता होत का?
शासनाचा 2023चा GR आहे.
हा
जे काही पाझर तलाव आहे, गव्हर्नमेंट लँडमधले जे पाझर तलाव आहे, ते पाझर तलाव खोलीकरण करायचे आणि त्याचा जो काही माती मिश्रित मुरुम राहील तो हा शासनाच्या रस्त्यांना वापरायचा, असा GR आहे.
हा, बर बर, हा, असा GR आहे.
त्या GRच्या अनुषंगाने आपण खोलीकरण करतोय.
बरं, आता इकडे समजा हा बंधारा दिसतोय का तुम्हाला?
हो हो हो.
इकडे बंधारा आहे का? शासनाचा बंधारा? हा, दाखवा तुमच्या जर समजा चतुर्सीमा जर असेल तर दाखवा शासनाचा बंधारा आहे.
हे ग्रामपंचायतीने आपल्याला दाखवलेलं आहे की हा बंधारा आहे असं.
काय ग्रामपंचायत बंधारा म्हणून.
हा,
आणि असं जर समजा खरं असलं तर खरं मानी, आणि खोटं असलं तर मग कारवाई होणार.
बरोबर बरोबर. हो हो हो.
होणार ना निश्चित? बघा, पण इडून पुढं असे गरीब लोकांवर अन्याय करू नका.
नाही नाही.
कोणाचा सल्ला घ्या आणि सल्ल्याने चला.
बस.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.